नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयातील अध्यायानावर परिणाम करणारे घटक. अनुवंश अभ्यासक ग्रेगर मेंडेल यांनी 1860मध्ये वटाणा या घटकावर प्रयोग केला. अनुवंशासंबंधीचे नियम. साधर्म्याचा नियम. प्राणी किंवा बालक आपणास शोभेल असाच अनुवंश धारण करतो. वैविध्यतेचा किंवा विविधतेचा नियम. एकाच आईवडिलांची दोन मुले गणपती साच्यातून तयार झालेल्या सारख्या मूर्तींसारखे समान नसतात. परागतीचा नियम. उंच आईवडिलांची मुले सरासरीकडे झुकलेली असतात. त्यानंतर आहे रंगसूत्रेच्या 23 + 23 अशा 36 जोड्या असतात. अनुवंशासंबंधीचे इसवी सन 1860मध्ये ग्रेगर मेंडेल यांनी प्रदीर्घ संशोधन केले. टी. पेनिन यांनी म्हटले आहे की जन्मजात स्वभाव हा व्यक्तिमत्व विकासातील महत्त्वाचा घटक आहे. आई वडिलांकडून 50%, आजी आजोबांकडून 25%, पणजी पणजोबांकडून व पूर्वजांकडून 25%. त्यानंतर आहे परिसर. एडवर्ड व वॅटसन यांच्या मतानुसार अनुवंशापेक्षा परिसराला म्हणजे शिक्षण व सुसंस्कारमय वातावरणाला व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीत खूप महत्त्व प्रदान करतात. संवेदना आणि प्रतिमा. संवेदना म्हणजेच अवबोध अर्थ. अवबोध म्हणजे संवेदना अधिक अर्थ. संवेदनेची व्याख्या आहे, संवेदना म्हणजे अर्थरहित ज्ञान. अवबोधाची व्याख्या आहे, अवबोध म्हणजे अर्थपूर्ण संवेदना म्हणजे अवबोध होय. बाह्य उद्दीपकासंबंधीची अगदी प्रथम होणारी प्राथमिक स्वरूपाची मानसिक प्रक्रिया म्हणजे संवेदना होय. ज्या क्षणी संवेदनेला अर्थ प्राप्त होतो त्या क्षणी संवेदनेला अवबोध असे म्हणतात. त्यानंतर आहे सानिध्य म्हणजे काय, तर विविध गट त्यांच्या सानिध्यामुळे अवबोध निर्माण करतात. सादृश्यता. लहान वस्तू व मोठ्या वस्तू एकत्र ठेवल्या तर सादृश्यतेकडे अवबोध निर्माण होते. अखंडत्व सातत्य किंवा सातत्य. जनावर एकत्र बांधली असतील तर त्या गटाचा आपण अखंडत्वामुळे जाणवतो. समावेश. जाड पत्रा किंवा कागदावर अक्षरे कापून आपण विविध ठिकाणी ते चिकटवितो. वास्तविक ते पूर्ण नसतात, तुटक असतात, पण आपले मन मोकळ्या जागा भरून काढतात. त्यानंतर पाचवा आहे पूर्ण परिचय. वास्तविक पाहता बाजूच्या आकृतीत केवळ दोन बिंदू आहेत, टिंबांची टिंबे आहेत. टिंबाची विशिष्ट रचना आहे, पण घडलेल्या छत्रीचा आपल्याला पूर्वपरिचय असल्यामुळे उघड्या छत्रीचा बोध होतो. त्यानंतर आहे सहावं मनाचा कल. पुस्तक बाहेरून उघडलेली आहे की आतून हा बोध मनाच्या कलावर अवलंबून असतो. त्यानंतर आहे इंद्रिय भ्रम.
इंद्रियभ्रम म्हणजे उद्दीपक अस्पष्ट असला किंवा पार्श्वभूमी बदललेली असली तर ज्ञानेंद्रियांकडून चुकीचा अर्थ लावला जातो. इंद्रियभ्रमाचे प्रकार. पहिला प्रकार आहे परिचितता. त्याचं उदाहरण आहे रस्त्यावर पडलेल्या दुधाच्या बाटलीची बूच उन्हात चमक करते. आपल्याला ते रुपयाच्या नाण्यासारखे वाटते, ते आपण उचलतो. त्यानंतर आहे ब, कातड्याच्या झिरझी पट्ट्याला अंधारात साप समजून आपण घाबरतो. त्यानंतर दुसरा आहे विशिष्ट भौतिक परिस्थिती. पाणी असलेल्या काचेच्या भांड्यात ठेवलेली लाकडी पट्टी वाकडी आहे असे वाटते. ड आहे शेजारच्या रुळावरून चालणाऱ्या आगगाडीकडे पाहून आपली गाडी सुरू झाली असा आपल्याला भास होतो. त्यानंतर तिसरं आहे भौतिक भास. भौतिक भासाचं उदाहरण आहे बाणांची दिशा बदलल्यामुळे व अ पेक्षा ब हा रेषाखंड मोठा वाटतो. आकृती 2मध्ये समांतर रेषा अ आणि एस असमांतर असे वाटतात. त्यानंतर मनस्थिती म्हणजे काय, तर एखाद्या व्यक्तीची वाट आपण आतुरतेने पाहत असतो. खोलीचे दार वाऱ्याने उघडले जाते. आपल्याला वाटते आपण वाट पाहत असलेला व्यक्ती आत आली. त्यानंतर अंधारात रस्त्यातून जात असताना साधा मैलाचा दगड पाहूनही आपण घाबरतो. आपल्याला वाटते अंधारात कोणीतरी बसलेले आहे. चित्तभ्रम. त्यानंतर आहे चित्तभ्रम. उद्दीपक समोर नसताना आपणास भास होतो. उद्दीपक नसल्यामुळे संवेदना निर्माण होत नाही. मनाच्या विशिष्ट प्रकारच्या अवस्थेमुळे चित्तभ्रम होतो. भावना क्षोभण हे चित्तभ्रमाचे प्रमुख कारण असते. मानवी अतिसंवेदनाची अवस्था तसेच विचारांपेक्षा भावनेला प्राधान्य देण्याची वृत्ती ही सुद्धा चित्तभ्रमाची कारणे आहेत. तसेच चित्तभ्रमात वास्तविकता नसते, कल्पकताच असते. काही वेळा मृत झालेली व्यक्ती आपणास हाक मारित आहे असे आपल्याला भास होतो. त्यानंतर बघूया अवबोधातील आकृती आणि पार्श्वभूमी. उदाहरण दिलेलं आहे, लग्न मंडपातील वधूवर हे आकृती असतात, तर मांडव सजावट, पाहणी, रुखवत, भजी हे पार्श्वभूमीत मोडतात. संगीताच्या कार्यक्रमातील गायक आकृती असतो, तर तबलजी, हार्मोनियम वादक, अन्य साथीदार प्रेक्षक पार्श्वभूमीत असतात. वर्गातील शिक्षक हा आकृतीत असतो, तर बाकीच्या सर्व गोष्टी हे पार्श्वभूमीत असतात. त्यानंतर बघूया प्रतिमा म्हणजे काय. प्रतिमा म्हणजे अध्ययनार्थीने केलेले अनुभव त्याला मनश्चक्षुपुढे आणता येतील. समोर उद्दीपक नसताना सुद्धा पूर्वी घेतलेल्या अनुभवांचे मनातल्या मनात पुनरुज्जीवन करता येते, त्यास प्रतिमा असे म्हणतात. प्रतिमेचे प्रकार.
प्रतिमांमध्ये दृक प्रतिमा, श्राव्य प्रतिमा, गंध प्रतिमा, रस प्रतिमा, स्पर्श प्रतिमा, गती प्रतिमा, औष्णिक प्रतिमा असे प्रकार घडताना दिसतात. तर प्रतिमेचे वैशिष्ट्ये काय आहे? तर प्रतिमेचे वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे सांगता येतील. पूर्व अनुभवल्याशिवाय प्रतिमा तयार होत नाही. दुसरं आहे, सर्व प्रतिमा सारख्या तीव्रतेने निर्माण होत नाहीत. तिसरं, प्रतिमा स्पष्ट अस्पष्ट अंधुक निर्माण होणे पूर्वी घेतलेल्या अनुभवांच्या तीव्रतेवर अवलंबून असते. चार आहे, विविध प्रकारच्या प्रतिमा वेगवेगळ्या व्यक्तींमध्ये सारख्याच प्रमाणात जागृत होत नाहीत. त्यानंतर पाचवं आहे, प्रतिमांची तीव्रता व्यक्तिपरत्वे भिन्न असते. सहावा आहे, प्रतिमा अस्थिर असतात. अवबोध व प्रतिमा यातील फरक काय तो आपण आता बघूया. अवबोध वस्तुनिष्ठ तर प्रतिमा व्यक्तिनिष्ठ असते. प्रत्यक्ष वस्तूचा बोध तो अवबोध, पूर्वीच्या अनुभवांच्या मनोरंजन ती प्रतिमा. बाह्योद्दीपकाच्या ज्ञानेंद्रियावर परिणाम झाल्यास अवबोध होतो. बाह्योद्दीपकाच्या ज्ञानेंद्रियावर कोणताही परिणाम न होता प्रतिमा ही निर्माण होत असते. प्रतिमा ही अवबोधाची नक्कल असते. अवबोध तुटक असत नाही, प्रतिमा तुटक तुटकपणा जाणवतो. प्रतिमा अवबोधापेक्षा अधिक अस्थिर असते. अवबोधात प्रतिमेपेक्षा जास्त जिवंतपणा जाणवतो. या पुढील भागात आपण कल्पना म्हणजे काय हे बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.